जय शिवराय मित्रांनो, या मान्सून सीझनमध्ये मी आलो आहे गावाला रोप लावण्यासाठी. चला तर पाहू रोप लावणी कशी होते ते पाहू. सकाळ सकाळी आईने गरम गरम भाकरी चुलीवर टाकली, त्यासोबत वाटाण्याची भाजी, कटलेट, कोल्हापुरी ठेचा याचा आपण आस्वाद घेऊच. जेवण सर्व तयार झाल्यानंतर मी निघालो आईसोबत शेताकडे. गावात पाऊस असल्याकारणाने याच्या सुरक्षिततेसाठी खोळ हा रेनकोट प्रसिद्ध आहे आणि ही खोळ मी आता घालून शेताकडे चाललो आहे. शेताकडे शेतजमिनीच्या बांधावरून पुढे चालत चालत गेल्यावर गावचे तळे लागते. या तळ्याचा वापर आम्ही शेती कामासाठी करतो. ही आहे आमची शेतजमीन. याच्या एका ठिकाणी थोड्याशा भागात पंधरा दिवस आधी आम्ही भात पेरून रोपा तयार करतो. पाहू शकता पंधरा दिवसानंतर तयार झालेली ही रोप. तसेच या आधुनिक युगात आमच्याकडे जुन्या पद्धतीनेही शेती केली जाते व आधुनिक स्वरूपांचा यंत्रांचा वापर करूनही शेती केली जाते. तर आमच्या शेतामध्ये जिथे जिथे मिनी ट्रॅक्टर जात नाही त्या ठिकाणी आम्ही गुरांच्या सहाय्याने शेती करतो. प्रथम ते पाहू कशा प्रकारे होते ते. यामध्ये शेतकरी समाज हा भात पेरणीच्या वेळी पंधरा दिवस आधी जमिनीची संपूर्ण मशागत करतो व तरवा उगल्यानंतर तो तो या शेतजमिनीची नांगरणी व गुट्टा फिरवून याचा चिखोल करतो. चिखोल झाल्यानंतर यावर रोप लावली जाते. तर सर्व भागात आम्ही मिनी ट्रॅक्टरने अशा प्रकारे शेती करतो. आमच्या गावामध्ये शेती करताना सर्व लोक एकमेकांच्या शेतीस मदत करताना दिसतात. यामध्ये पुरुष लोकांचे काम हे शेतजमिनीवर बांध काढणे, बांध घालणे व खत टाकण्याचे काम करतात. तर महिला या तरवा काढून त्यांची पेंडी बांधणे व त्यानंतर शेतजमीन जिथे चिखोल झाला आहे त्या जागी रोप लावण्याचे काम करतात. त्यानंतर दुपारचे दीड वाजले व सर्वांना खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही जेवायला चाललेलो आहे. आता आईने सर्वांना जेवण वाढायला सुरू केले. तर पहा हे आमच्या शेतातील जेवण. जेवण करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा कामाला लागलो. तर आम्हाला ही रोप लावण्यासाठी दोन दिवस लागले. पाहू शकता पांढऱ्या शुभ्र या ढगाखाली आमचे हे हिरवंगार हे शेत. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.